नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने मेथीची भाजी. अशा पद्धतीने तुम्ही डब्यासाठी पण ही भाजी बनवू शकता, अगदी झटपट बनते. चला तर recipe सुरू करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकायचं. सात ते आठ लसूणच्या पाकळ्या आणि सात ते आठ हिरव्या मिरच्याचा ठेचा बनवून घ्यायचा, तो टाकायचा तेलामध्ये. छान तेलामध्ये परतून घ्यायचा. एक जुडी मेथीची भाजी साफ करून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून बारीक कट करून टाकायची. छान मिक्स करून घ्यायची. सुरुवातीलाच मीठ नाही टाकायचं, नाहीतर भाजी खारट होणार. भाजी तेलामध्ये परतून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. तेलामध्ये परतून झाल्यानंतर बघा अशी कमी झाली भाजी. आता मीठ टाकायचं, म्हणजे योग्य प्रमाणात मीठ पडते भाजीला. मिक्स करून घ्यायचं. छान अशी भाजी शिजवून घ्यायची. भाजी मस्त शिजलेली आहे. अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट टाकायचं. छान मिक्स करून घ्यायची. तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट मेथीच्या भाजीत आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. अशा पद्धतीने बघा मेथीची भाजी आपली तयार आहे. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच छान छान video पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.